एवढी एवढी मैत्री आहे का हो तुमची? कायम बरोबरच असता? कायम बरोबर असता? अहो, <laughs> सांगा, उभे राहा की. असं काय करता हो? पण प्लीज प्लीज, पण मला सांगा ना, कधीपासून मैत्री हो यांची?
बचपन से.
बचपन से, यहाँ से यहाँ तक, बरोबर का? और कहाँ तक?
बूढ़े होने तक.
वहां तक, यहाँ से वहां तक, मतलब नीचे से ऊपर तक. वा, अशी मैत्री पाहिजे. काय पाहिलं हो यांच्या मैत्रीमध्ये तुम्ही असं? तुमचं काय एवढं जमतं?
नाही, माहेर एकच आहे आमचं.
अरे, मला काय दत्ता भाऊ, शशी भाऊ, मी प्रश्न विचारलाय, काय एवढं जमतं? ते म्हणले माहेर एकच आहे आमचं. मी प्रश्न विचारलाय, काय असं त्यांच्यात ते पाहिलं तुम्ही एवढं जमतंय?
मला तिची मैत्री
आवडते काय तुम्हाला? आवडतात ते?
हो.
त्यांच्यात काय आवडतं तुम्हाला असं? काय आवडतं असं? काय आवडतं? जास्त नटतात ते म्हणून? मग?
खूप छान.
स्वभाव छान आहे.
हो.
जीव लावतात तुम्हाला, फिरायला नेतात,
हो.
खर्च करतात. पुढं जावा. आता दोघीपैकी एक एक उखाणा झालाच पाहिजे. कोणा दोघीपैकी काय यांच्या उखाणा काय लय किरकोळ आहे आपलं. मी शिकवतो ना तुम्हाला. धरा. ए, टाळ्या वाजवा यांच्यासाठी जरा. उखाणा ए ऐका, रेकॉर्डिंग व्हायला पाहिजे, युट्यूबला गाजायचं आम्हाला. वहिनी साहेब, सुटकेस में सुटकेस.
काही नाही म्हणायचं.
नाही नाही, काहीच नाही. हा, या, सुटकेस में सुटकेस.
सुसकेस नाही.
हा, शिकला की मग तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहे, तर मला येडच बनवलं तुम्ही राव. म्हणा, सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में सुटकेस.
सुटकेस में आईना.
सुटकेस में आईना, आईना.
हायना नाही, आईना.
आईनाच बोलले.
मग मी आईनाच सांगितलं ना.
हा, मग आईनाच.
मग आईनाच ना.
हा, आईना.
हा, बर. सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना.
सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना.
हमारे उनका.
नहीं.
हमारे उनका कहना.
हमारे उनका कहना.
आता मी ठीक आहे उनका म्हणायला, यांनी कायला उनका म्हणायचं? नवऱ्याचं नाव घ्या की. हमारे उनका कहना. आता काय करावं? ते पाठीमागच्या वेळेस ते भेटले, आता हे भेटले, आता करावं काय? उखाणा आपल्या पुरा करायचं की नाही? मग मी काय वाईट शिकवले का हो? मी सांगितले हमारे उनका कहना.
जावले.
नाही नाही, पूर्ण झाल्याशिवाय जाता येत नाही ना हो. अर्धवट सोडून आम्हाला एक पाकिट देणार आहे का? आम्हाला पाकिट कोण देणार आहे माहिती आहे का? रंगनाथ शेठ नामदेवराव, काय नाव आहे, सातकर पाटील. अख्खं पाकिट आहे भलं मोठं. त्यामुळं तुम्ही अर्धवट घेऊन चालायचं नाही. हमारे उनका कहना. अहो, त्यांचं नाव सांगा ना की मधी.
संध्या कसं काय?
संध्या कसं काय होईल? सकाळ म्हणायचं, स्वप्नील म्हणायचं, काहीतरी काहीतरी काय म्हण. बघा आता या पुढच्या निघाल्या त्यांच्या पया अशा असा मैत्रिणी. ते म्हणले काहीतरी म्हण. आता काहीतरी म्हणून बाबा कसं आहे मग? काही म्हणायला होतं का? हा, घेऊ का ना? हा. सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना. नाही नाही हो, ते पूर्ण केल्याशिवाय पुढे बदलू ना आपण. सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना, हमारे उनका कहना.
सूटकेस में
हमारे उनका कहना. मग तिथून पुढे सुरू करा.
हमारे उनका कहना.
अहो, त्यांचं नाव काय मला सांगा, मीच घेतो नाव. काय नाव आहे यांचं?
स्वप्नील.
हा, मग असं स्वप्नील राव का कहना.
स्वप्नील राव का कहना.
हरदम
हरदम फैशन में रहना.
फॅशन में रहना. हा, मग एवढं तर सोपं आहे ना, काय गडबड ते काय कळत नाही. त्यांना वाटलं दुसरं काय विचारतात का काय. अहो, तुम्ही फॅशन मध्ये राहता की नाही, मग तसंच हो का ना पाहिजे. आवडतं मला अजून फॅशन करायला आवडते तुम्हाला? ते कुठं आहे? तिथे आहेत का? मी माहेरी आले म्हणून आवडते. मग सासरला गेले एवढं नाही आवडणार त्यांना. आवडतं का? नमस्कार. आपलं झाले का मुलाखत? नाही झाली वाटतं. आपलं झाले. बरं, आता घ्या रिंग घ्या, चला.